मंडळी हे बघा, ह्याच्यामध्ये एक पीठ ठेवलेलं मी, ओतू गेलं आहे सकाळी, ह्याच्यामध्ये ओतून घेऊन गेले वॉकिंगला. माझ्यासाठी भिजवले, ज्वारीचं आहे. आणि आज मी बनवणार आहे idli. इडलीचं पीठ पण किती छान फर्मेंट झालेलं आहे. पण सकाळी म्हटलं जास्त हे होईल, गरमी होती त्याच्यामुळं. मस्त फर्मेंट झालं आहे अगदी व्यवस्थित. आता आपण याच्या इडल्या करून घेऊया आणि माझ्यासाठी डोसा बनवते. लई भूक लागलेली आहे, तवा ऑलरेडी आहे. तरी चक्कर आल्यासारखं व्हायलंय. चटणी करून घेते, नारळ आणलेला काल. त्याआधी तुम्हाला मी ज्वारीचं पीठ कसं भिजवायचं, ज्वारीचे डोसे करण्यासाठी ते दाखवते आहे. कारण एका ताईने मला कमेंट केलेली की ताई तुम्ही लिंक पाठवा वगैरे, पण लिंक काय मी त्यांना पाठवली नाही, तर आता व्हिडिओमध्ये शेअर करते आहे. हा मागचाच व्हिडिओ आहे, तो मी आता तुमच्यासाठी शेअर करते, ज्यांनी बघितला नसेल त्यांच्यासाठी. अगदी सहज सोपा आहे. त्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. तुम्ही नाचणीचे पण सेम असंच बनवू शकताय. आणि हे माझ्याकडे आहेत मिलेट्स. तुमच्याकडे जर मिलेट्स असतील तर वापरा. तुम्ही मला डायबिटिक आहे त्याच्यामुळे मी थोडंसं डायबिटीज आहे त्याच्यामुळे थोडंसं मी मिलेट्सचा वापर करते, आणि नसतील तर काही हरकत नाही, फक्त तुम्ही ज्वारी वापरून पण करू शकताय. तर मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी घातलेले आहेत मिलेट. मी दोन तीन प्रकारचे मिलेट आणलेले आहेत. तुमच्याकडे जर म्हणजे वरई वगैरे असेल ते असेल ते पण तुम्ही वापरू शकताय, वरीचे तांदूळ असले तर. आणि अर्धी वाटीला म्हणजे थोडे जास्त म्हणजे पाऊण वाटी आहे उडदाची डाळ, आणि अगदी जरासे बाइंडिंगसाठी मी तांदूळ घेतलेले आहेत, अगदीच पाव वाटी आहेत. तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता, नाही घातले तरी चालतील. आणि चण्याची डाळ आहे एक पाव वाटी, आणि मेथीदाणा मस्ट आहे. मेथीदाण्यानंच चांगलं फर्मेंटेशन पण होतं आणि ह्या ज्या डोश्याची जी चव आहे ती चांगली इन्हान्स होते, त्यामुळं तुम्ही पक्का मेथीदाणा घाला. कुठलाही डोसा करताना मेथीदाणा हा वापरायचाच. आणि माझ्याकडे हे आहेत रेड पोहे, मी हे डीमार्टमधून आणलेले. आणि तुमच्याकडे जर व्हाईट पोहे असेल तर तेही घातला तरी चालेल, किंवा पोहे नसेल तर ऐन वेळेला तुम्ही की नाही तुमच्याकडे जर भात उरलेला असेल दुपारचा वगैरे तर ते पण घालू शकताय. कारण की हे आपल्याला मिलेट्स आठ तास भिजवायचे आहेत, कमीत कमी आपल्याला आठ तास भिजत ठेवायचे. त्यामुळे ह्याच्यामध्ये फायटिक ॲसिड निर्माण होतं आणि आपल्यासाठी ते पोषक ठरतं. त्याच्यामुळे नेहमी बि-, मिलेट्स भिजवताना आठ तास भिजवायचे. तांदूळ, ज्वारी, बाजरी कुठलाही तुम्ही डोसा करत असाल तर त्याचे तुम्ही आठ तास पक्का भिजवत चला. आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि एक आठ तास भिजवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण एकदम बारीक असं ग्राइंड करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे हे मी असं ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरमीच आहे तर गरमीमध्ये काय जास्त फर्मेंट करायला व्हायला जास्त वेळ लागत नाही, एक पाच सात तासामध्ये चांगलं फर्मेंट होतं. चला तर मंडळी, तुम्हाला दाखवलेले आहे मी ज्वारीचे डोसे करण्यासाठी कसं पीठ भिजवायचं आहे. चला मंडळी, हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल, आम्हीही छान आहोत मंडळी. आणि व्लॉग न येण्याचं मुख्य कारण म्हणजे की नाही माझी डॉलू गेलेली आहे आणि मी थोडीशी नाराज होते आणि तब्येत पण जराशी डाऊन वाटत होती आणि की नाही मोबाईल बिलकुलच पकडायची इच्छा नव्हती. तर थोडंसं पुढे व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की काय नेमकं झालेलं असं थोडंफार. आणि की नाही थोडंसं मुलं जाताना म्हणजे ज्यांची मुलं hostel ला आहेत ना त्या आयांना हे माहितीच आहे. आणि तिचं खूप छान आहे तिथं, तिचं तिला काही मला तिची काळजी करायची गरज नाही आहे. म्हणजे एकदम माझी मुलगी सेफ आहे, चांगलं शिक्षण घेते आहे, तिचे मार्क्स खूप चांगले पडलेले आहेत, खूप छान तिचं झा आहे तिथं. पण मला थोडंसं होतं ना, शेवटी मुलं एक दोन महिने राहून गेल्यानंतर आपल्याला आपल्या जीवाला वाटतं ना की आता पोरं जाताना थोडंसं नर्वसनेस पण येतो. आणि आजकालची मुलं माहिती आहेत ना, थोडंसं हट्टी आहेत आणि त्याच्यामुळं की नाही थोडंसं टेन्शन होतं मला. हा व्लॉग शुक्रवारचा आहे, तारीख आहे चौदा. आजचा शुक्रवार आणि शनिवार असा दोन्ही दिवसांचा हा व्लॉग आहे. आणि शुक्रवारी डॉली बोलली आमची मला, म्हणजे आदल्या दिवशी बोलली होती गुरुवारी की आई उद्या idli कर. त्यांना तिथं तशी idli बोल मिळते, म्हणजे संडेला मिळते बोलली आई idli, पण तिला माझ्या हातची idli आवडते, सांबर तिला फार आवडते, त्याच्यामुळे तिने सांगितलेलं. मी सांबर पण केलेलं पण शूट केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं idli इतकी छान झाली होती ना, खूप सॉफ्ट झालेली. इडलीचं पीठ कसं भिजवायचं ते तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आणि मंडळी काय झालं सांगायचं तुम्हाला म्हणजे डॉलू ना आमची खूपच हट्टी आहे, तिला काहीतरी मी रागवले होते थोडंसं, त्यामुळे थोडीशी ती नाराज झाली आणि मग आमच्या दोघींचं थोडंसं खटका उडाला. मी तिला रागवले, ओरडले जरासं. आहे ना पोरं इतकं हट्टी आहेत ना, आणि या टीनेजच्या पोरांना सांभाळणे हल्ली म्हणजे की नाही खूप मोबाईल घेते आणि मग माझी चिडचिड होते, मग इतका मोबाईल कशाला. मला असं वाटतं की त्यांनी थोडं पाच मिनटं आपल्याशी बोलत वगैरे बसावं. बसते तशी ती बोलत सांगते आपलं hostel चं तिकडचं तिकडचं, पण की नाही जास्त तिला मोबाईल असं घेते ती. मग मी तिला जर आम्ही काहीतरी स्वयंपाकात काहीतरी गुंतवून ठेवलं तर मग तेव्हा नाही घेणार. पण इतकं आजकालची माझीच मुलगी असं नाही, मला वाटतं सगळ्यांचीच मुलं असं करतात. आणि सुट्ट्या आहेत तर मग त्यांना आपण अडवू पण शकत नाही. आणि मग ती चिडली आणि मग गप्प न रुसून बसली होती <laughs> आज की नाही. आणि त्याच्यात काय झालं आहे, इकडं लाईट इतकी जायला लागली ना अंबरनाथमध्ये, काय सांगायचं तुम्हाला, इतकी लाईट जाते की नाही मोबाईल मग ती घेते, त्याच्यामुळे त्याच्यात चार्जिंग संपतं आहे आणि मग मला असं शूटिंगला जमतच नाही आहे. त्यामुळं की नाही असं बरेच दिवस, आता ती किती दिवस होती बघा, दोन महिने होती, पण मी इतके म्हणावे तितके व्लॉगच बनवलेले नाही आहेत, कारण की ते जमायचंच नाही. मग तिच्याकडे मोबाईल असायचा कधी, मग कधी ती कधी चार्जिंग नसायचं, हे असं व्हायला लागलेलं. इतके लाईट जायला लागले ना अंबरनाथमध्ये, लई कंटाळा येऊन गेला आहे मला. आणि आता मी इकडं बनवते आहे डोसे, आणि डोसे पण तसंच झालं, डोसा मी घातला आणि काहीतरी बेल वाजली आणि नंतर की मी मो मोबाईल जो हे लावला होता शूटिंगसाठी लावला होता ना, तर तो चालूच करायचं विसरले मी. थोडंसं तूप टाकलेलं आहे मी आणि तुम्ही डोसा बघू शकता किती छान झालेला आहे, अगदी मस्त झालेला आणि छान उचलतो पण ह्याच्यावरती. थोडंसं जास्त गरम करून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून व्यवस्थित कांद्यानं तेल लावून असं पुसून घ्यायचं आणि मग डोसा घालायचा. खूप छान होतो असा डोसा. आणि मंडळी हा जो तवा आहे ना, हा तवा मी चपात्या केल्या ह्याच्यावरती, खूप वेळा चपात्या केल्या, म्हणजे रोज मी ह्या चपातीसाठी हाच तवा वापरायला लागले, त्यामुळे हा तवा चांगला तयार झालेला आहे. डोसा काढायचं जे शूट होतं ना ते शूटच झालेलं नाही. तुम्हाला आता मी सांगता सांगताच राहिलंच माझं की कुणीतरी आलं आणि मग कॅमेरा चालू करायचं राहिलं त्याच्यामुळं. आणि आता idli पण काढून घेतलेली आहे. idli बघा थोडा वेळ असं काढून थंड करायची, एक पाच मिनटं थंड केली ना की मग चांगली idli काढता येते. तुम्ही बघू शकताय अगदी मस्त झालेली आहे. ह्याच्यानंतर की नाही दुपारी मी असं मस्त काहीतरी तिच्यासाठी नॉनव्हेज बनवणार होते आणि लाईट तर बिलकुल आलेली नाही आहे, थोडंसं चार्जिंग होतं फोनामध्ये. आणि मी इकडे बघा दुपारची वेळ आहे, दुपारी मी मस्त तिच्यासाठी की नाही, अ, चपाती केलेल्या आणि मस्त काळं मटण, सॉरी काळं चिकन केलेलं. तिला मटण आवडत नाही त्यामुळं थोडंसं चिकन आमच्या दोघींपुरतंच आणलेलं. साहेब गेलेले ऑफिसला आणि की नाही उद्या त्यांची सुट्टी आहे, तिला सोडायला जायचं आहे पुण्याला, त्यामुळे त्यांनी उद्या सुट्टी घेतलेली आहे. आणि आज पण त्यांनी हाफ डे आले होते, पण आम्हाला सांगितलं होतं की मी हाफ डे येणार आहे. आणि संध्याकाळी आम्ही डीमार्टला पण जाणार आहोत. तुम्ही बघू शकताय काळं चिकन म्हणजे थोडंसं खोबरं आणि कांदा जो असतो ना थोडासा असा काळपट असा भाजायचा आणि मस्त करायचं, ते खूप छान टेस्टी होतं. वेगळं काहीतरी म्हटलं करावं तिच्यासाठी म्हणून असं केलेलं आहे. आणि हा आहे रस्सा. आणि मंडळी चिकन पण खूप छान झालेलं, खूप वेगळं होतं काहीतरी, म्हणजे मी वेगळी रेसिपी ट्राय केलेली त्यामुळं भारी झालेलं. आणि कुणाला जर ही रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्की कधी करेल तेव्हा पोस्ट करेल, कारण की डॉलूला आमच्या ती होती तिच्यामुळे मी कधीतरी बनवायची, पण आता ती जाते तर एकटीच असते मी, असे आमच्यावर नॉनव्हेज खात नाहीत सगळे कुणीच, त्याच्यामुळं ती तिला तिथं तसं मिळत नाही, म्हणजे त्यांच्या हॉस्टेलला नॉनव्हेज नाही आहे, फक्त अंडं वगैरे देतात आणि नॉनव्हेज ती इकडं आल्यावरच खाते. तिनं पण खूप कमी केलं आहे, अगदीच कधीतरी खाते त्याच्यामुळं. आणि मस्त झालेलं ही बघा, आणि मस्त किती छान दिसतंय बघा, ताट सजवले मी आणि थोडंसं म्हटलं उजेडात घेऊन येते तुम्हाला पण दाखवावं ताट म्हणून. आणि खूपच भारी दिसतंय पण आणि इतकंच टेस्टी झालं होतं बरं का. तुम्हाला कसं वाटतंय आमचं प्लेटिंग ते नक्की कमेंट करा. आणि संध्याकाळची वेळ आहे आता, साहेब हाफडे घेऊन आलेत आणि तिचं सगळं पॅकिंग करून ठेवलं मी. ती स्वतः करणार होती पॅकिंग, तुम्हाला सांगितलेलं, पण तिनं काय केलं नाही. आणि मी म्हटलं आता होणार नाही हे असं काय, म्हणून मी स्वतः पॅकिंग करायला घेतलं. आणि मग ती शेजारी बसली आणि म्हणायला लागली आई तूच कर पॅकिंग. आणि मग करलो आम्ही दोघींनी मिळून पॅकिंग केलं. आता आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला. आणि तिनं मला सांगितलेलं की माझं काही शूट घेऊ नको, मी म्हणजे नर्वस होती ती थोडीशी त्याच्यामुळं, पण मी थोडासा एक क्लिप घेतलेली आहे, कारण की मुलं गेल्यानंतर आपल्याला थोड्याशा त्या आपल्याजवळ आठवणी राहतात, म्हणून हा ब्लॉग मी शूट केला. आणि काय सांगायचं, आता चाललेलो आहोत डीमार्टला आणि मध्ये आम्ही चहा पिण्यासाठी उतरलेलो, कारण की ह्यांनी आले आणि बोलले की मला भूक काय नाही, मी जेवून वगैरे काय आलो. आणि त्यांच्यासाठी मी काय बनवलेलंच नव्हतं, कारण आमच्यासाठी आम्ही नॉनव्हेज बनवलेलं.
आणि त्यांचा स्वयंपाक काही त्यांनी सांगितलं नव्हतं, त्याच्यामुळे मी काही केलेलंच नव्हतं. बोलले त्यांना आता चपात्या आहेत काय करू का दुसरं, तर बोलले नको संध्याकाळीच कर एकदम, म्हणून मग काय त्यांच्यासाठी केलं नाही. आणि बोलले आता वेळ होते तर चहा पण नको करूच, वाटेत घेऊ आपण चहा. म्हणून तिथं गेलो आणि आलेलो आहोत. आता डीमार्टच्या जवळच आहे तो एक चहाची टपरी आहे, तिथं चांगला चहा मिळतोय. आणि आता आलो तिला बरंच काय काय म्हणजे तिचं सामान सगळं बरं आणलं, स्मार्टमधून आणलं बरं का. स्मार्ट म्हणजे आपलं रिलायन्स स्मार्ट आहे ना, तिथून पण सामान मी बऱ्यापैकी आणलेलं तिला. आणि तिचं असं नॉ लोकल मार्केटमध्ये पण आम्ही गेलेलो परवा, तिथून पण सगळं बऱ्यापैकी सामान तिचं काय काय राहिलेलं, म्हणजे मुलांना आता सँडल्स हे ते सगळं बरंच काय काय लागते, ते पण सगळं खरेदी करून ऑलरेडी सगळं पॅकिंग करून ठेवलेलं आहे मी. पण तिथं आता चॉकलेट्स असं काय पण तिला घ्यायचं होतं आणि तिच्या एका मैत्रिणीला की नाही तिला टी शर्ट पण घ्यायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही तिला घेऊन गेलेलो आहोत. आणि वरती जायचं आहे, वरती कपड्यांचं सेक्शन आहे आणि खाली सगळं ग्रोसरी हे ते सगळं मिळतंय. आणि वरती चाललेलो आहोत आम्ही आता. आणि बघा हे टी शर्ट घेतलेले आहेत, दोन टी शर्ट घेतले ते बघा थोडेसे अशा पीच कलरमध्ये होते. आणि हे चॉकलेटचा सेक्शन आहे, तर ती बापरे एवढे सगळे चॉकलेट घेत होती. आणि साहेबांनी आमच्या तिच्यासाठी जिमजॅमचं बिस्किट घेतलं आहे. आणि विचित्र होतं आहे जिमजॅमचं बिस्किट की नाही, म्हणजे नो नॉर्मल जिमजॅमचं छोटं पॅकेट मिळतं ना तसं नव्हतं, थोडंसं काहीतरी वेगळं होतं. आणि ती घ्यायला लागली, खूप सारे चॉकलेट्स घेतलेले तिनं. आणि आता आज आहे शनिवार, सकाळची बघा पावणे पाच वाजलेले आहेत. रात्रभर काही मला झोप लागलेलीच नाही, पण काय करणार आता उठलेली आहे मी. आणि हे सकाळी भाजी देणार आहे मी तिला गवारीची. नाश्त्याला काही करू बोलले तर बिलकुल भूक नाही मला असं बोलली. मग माझा जीव थोडाही राहतोय, आपला किती जरी पोरांनी म्हटलं ना तरी आपल्या आईचा जीव राहतो का की पोरांना उपाशी पाठवायचं. ह्यांना बोलले तिला भाजी आवडते अशी पण गवारीची, मग गवारीची भाजी आणि चपाती देते तिला. पुढे गेल्यानंतर स्टेशनला तिला भाकरी चपाती खायला लावा आणि भाजी खायला लावा, किंवा तिनं वडापाव वगैरे मागितलं तर वडापाव वगैरे घेऊन द्या असं मी यांना सांगितलं होतं. आणि मग करते आहे मी सकाळी उठून, थोडंसं मनात धाकधूक धाकधूक व्हायला लागलेली आहे, जायला लागले ती तर. तर मी गवारीची भाजी कशी करते बघा, गवारी अशी चांगली भाजून घेते, अगदी चट्टे पडेपर्यंत त्याला भाजून घ्यायचं, त्याच्यामुळे छान होते गवारीची भाजी. भाजी तयार होते त्या त्याआधी म्हटलं पीठ मळून घ्यावं, कारण की पीठ तयार असलं की थोड्या चपात्या मऊ होतात, त्यामुळे पीठ आधी मळून घेते मी. एक पाच दहा मिनटं आधी मळून ठेवलं की बरं असतंय. आणि मंडळी लई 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 नर्वस होते मी दोन चार दिवस की नाही. आज बघा आज बुधवार आहे, किती दिवसानंतर मी हा ब्लॉग एडिट करते आहे. बिलकुल मला म्हणजे असं करमतच नव्हतं की ती गेल्यानंतर, आणि मी ते एक्सेप्टच करू शकत नव्हते की ती गेली. आणि सतत मला ती बाहेर बसल्याचा, टी व्ही बघत असल्याचा असं भास व्हायचा, बिलकुल करमायचं नाही. थोडंसं लई लई रडायला पण आलेलं, पण ती जाताना मी लई अश्रू म्हणजे मला अन्नावर झालेले, पण की नाही मी लई दाबून ठेवलं स्वतःला, म्हटलं तिच्यासमोर रडायचं नाही आणि तिला पण नर्वस करायचं नाही. उगाच आधीच पोरं नर्वस असली मग मनात जीवाला चुटचुट लागून राहते.
त्याच्यामुळं व्लॉग झाले नाहीत, त्याबद्दल सगळ्यांना क्षमस्व. बऱ्याच लोकांनी वाट बघितली, एका ताईनं तर कमेंट पण केलेली मला. आणि आता गवारीची अशी कोरडी भाजी अशी तयार झालेली आहे आणि चपात्या केल्या. चपात्या काय खूप साऱ्या केलेल्या नव्हत्या, चपात्या अगदी चारच केल्या त्यांना. आणि त्याच्यातली चपाती साहेबांनी आमच्या रिटर्न आणली होती, म्हणजे इतकी यांची भूक कमी आहे. व्यवस्थित राहा, चांगलं राहायचं. हां, दिवस राहिला आता जमत नाही बघ. तिथपर्यंत घेते, चल रोडावर चला.
उचलायचं नाही.
सुन्या इकडे बघ, चल. मंडळी, आत्ता पण मला तिची फार आठवण आली आणि हा व्हिडिओ मी कसा बसा एडिट केलेला आहे, जसा केला आहे तसा तुमच्यासमोर सादर केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.